इथे सकाळचे साडेपाच वाजले आहे आणि मी बाबांचा टिफिन वगैरे करून दिला. मस्त छान शेंगदाण्याची चटणी चपाती बनवून दिलेला आहे. बाबा चालले गावी, दिशूला सोडवायला आलेले होते, तर बाबा गावी चाललेले आहे. तर तीच तयारी करत होती. सकाळची बस आहे सात सातला आहे, तरी तर बाबा म्हणतात की मी सहापर्यंत जातो, जी भेटेल ती लवकर धुळ्यापर्यंत भेटली तर लवकर चाललं जाईल दुसऱ्या पण बसमध्ये. त्याच्यामुळे बाबा मग निघाले सकाळी सकाळी. तर तेच आज मी लवकर उठून त्यांचा टिफिन वगैरे बांधून दिला आहे, मस्त पॅक करून दिला आहे. तर आता ते बाबा निघतील आणि मग संध्याकाळपर्यंत पोचून जाणार बाबां ते. तर आता चला मी पटकन आता थोडा वेळ अजून झोपून घेणार आहे मस्तपैकी.
तर आता मी आणि सकाळी बाबा तर गेलेले आहे गावाला आणि आता मी आणि दिशू चालले मार्केटमध्ये, वाडीमध्ये. तिचं थोडं स्कूलचं साहित्य घ्यायचं आहे, रिबीन वगैरे असं काय काय थोडंसं. तर चला आता ते घेतो आणि लगेच येणार आहे, जास्त वेळ काही थांबणार नाही आहे. चल आता इथं बस स्टॉपला आले मी आणि पण ऑटोने जाणार आहे आम्ही.
तर विश्रांतवाडीजवळच आहे आमच्या घरापासून अगदी पाच सहा मिनटं लागते यायला. तर इथं स्ट्रीट शॉपिंग संध्याकाळच्या वेळेस भरते साडेपाच सहा नंतर. तर छोट्या छोट्या वस्तू, क्लचर्स असो किंवा नाही का फ्रूट्स, भाजी, काही पण तुम्हाला जे लागेल त्या छोट्या मोठ्या वस्तू, स्वस्त काही महाग, म्हणजे अशा भरपूर प्रकारचे असं फ्रूट्स वगैरे, जे डेलीवेअरला आपण कपडे यूज करतो ना नॉर्मली, प्लाझो वगैरे, टी शर्ट्स असं नॉर्मली, साड्या, मुलांच्या खेळण्या, असं खूप सारं साहित्य या स्ट्रीट शॉपिंगमध्ये आपल्याला मिळतं. अगदी स्वस्तात असतात काही काही गोष्टी. तर तर तेच आम्ही घ्यायला आलेलो आहे. चला आता मी घेते आणि नंतर बोलते.
नमस्ते नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज दुसरा दिवस. काल बाबा गावाला गेले, काल आम्ही स्ट्रीट शॉपिंगला गेलो होतो आणि स्ट्रीट शॉपिंगमध्ये काय काय घेऊन आलो ना मी तुम्हाला ते दाखवणार आहे. आज शॉपिंग केली. बाबा पण काल गावी गेले, संध्याकाळपर्यंत पोहोचले, सकाळीच निघाले आणि आज स्कूल होती आणि त्याच्यामुळे थकले आणि आता रुटीन बसेपर्यंत ना थोडंसं हेच होणार. मग मी तुम्हाला दाखवते एकदम सिम्पल थोड्याशा वस्तू घेतलेल्या आहे, जे बेसिक म्हणजे लागणार होतं. क्लचर वगैरे तुटले होते आमचे वगैरे, ते ते घ्यायचे होते मला. बाकीचं साहित्य होतं ते तेच तुम्हाला आता दाखवते मी काय काय आणलं. आणि पहिले तर दाखवते मी पायातले असं ना, म्हणजे काळा धागा बांधू शकतो किंवा आपण आता वेगळ्या पद्धतीने निघाल्या ना, तर ते सुद्धा घेतले मी दिशूला आणि मला घेतलेलं आहे. तर ते खूप छान भेटले. मी तुम्हाला पहिल्यांदा ते दाखवते, नंतर बाकीच्या वस्तू दाखवते.
पायातलं इतकं छान भेटलं ना मला. हे पूर्ण असं आहे खाली लटकन, पण मी याच्यातच अडकून घेतले परत. तर हे असं पायामध्ये छान मस्त हे एक घेतलेलं आहे माझ्यासाठी.
ते घेतलं. हे पूर्ण चेन आहे इकडे हे साईडला आणि फक्त एवढंच आहे हे स्टोन वगैरे आणि ही चेन आहे आणि लटकन बाजू माझ्या जे आहे ना सेम तसंच आहे. हे बघा इथे लटकन. तर हे सिम्पल घेतलेलं आहे तिने. तर हे दोन घेतलेले आम्ही असे, हे दोन तिचं आणि माझं असे हे दोन आहे. मस्त पायामधला तर तिला पण मी घालून दिलं, तर तिला ती पण बोलली मला पण घेऊन दे, मग मी तिला पण घेतलं. मग मी छान मस्त हे दोन क्लचर घेतले, नळ बंद कर. मस्त हे दोन क्लचर घेतले, एक दिशूला घेतलं, मला घेतलं आणि खूप छान मस्त आहे बघा दोन्ही पण. तर हे दोन क्लचर असे आहेत, खूप सुंदर आहे हे दोन्ही पण कलर छान आहे. तर तिला पण घेतलं, मला पण, तर राहू दे घेऊन टाकले. परत तिला असे रबर बो वेण्या घालते ना, तर ते रबर घ्यायचे होते दो, आता काढले मी, तिला सकाळी दोन काढले आणि बाकीचे ठेवून दिले. नंतर हे टिकल्याचे पॅकेट घेतलेले आहे. अगदी मला छोट्याशा टिकल्याला आवडतात ना, तर तसेच हे टिकल्याचं पॅकेट भेटलेलं आहे छोटंसं. हे एक स्टोनवालं गोल्डन आहे मस्त स्टोन याचे बारीक आहे. तर हे दोन पॅकेट्स घेतलेले आहे हे म्हणजे. आणि मस्त आम्ही फिरलो जरा नाही का, खूप दिवसानंतर गेलो ना, फिरलो वगैरे. आणि असंच किरकोळ किरकोळ स्ट्रीट शॉपिंग आहे तिथे. म्हणजे मी नेहमी वाडीमध्ये गेली का तुम्हाला दाखवलं असेल बरेच व्हिडिओमध्ये, तर मी नीट शूट नाही केलं कारण की काल खूप गर्दी पण होती आणि गावावरून आल्यानंतर ना एकदम असं आळस गेलाच नाही असं वाटतं की कंटाळा आलाय, झोपसारखी लागते, असं डोळे जळजळ पडतात. तर त्याच्यामुळे मग मग व्हिडिओ पण सहसा म्हणजे थोडेसेच दोन दोन दिवसाचे ॲड करून मी टाकते सध्या तरी. तर काल असं होतं गेलं आणि आता आवरायचं आहे, थोडंसं आवरून घेते कारण की तरी मी आल्यापासून दोन दिवस डेली आवरतच होती, घरातलं क्लिनिंग करत होती, बेडशीट वगैरे सर्व व्यवस्थित केले, वॉश करून परत लावले कवर वगैरे सर्व ते नीट सर्व केलं. आता थोडी थोडी क्लिनिंग आहे ती करत राहील मी आता थोडेसे, कारण की आठ जरी दिवस आपण नसलो ना गावाला गेलो तरी पण घरामध्ये इतकी धूळ होऊन जाते अक्षरशः. म्हणजे मला तर भांडेसुद्धा यूज करू वाटत नव्हते, नॉन मॉड्यूल किचन असलं ना ते हेच हेच हाल होता, धूळ होऊन जाते, मग ते भांडे ना यूज करायची इच्छा अजिबात होत नाही. मी काय करते मग ते भांडे ना परत क्लीन करते मग यूज करते, कारण की मी तसे भांडे अजिबात यूज करतच नाही. तर तेच आता दिशू पण तिचं तिचं साहित्य बॉक्समध्ये ठेवलेलं काय तिचं नाही का, ते सर्व आवरून घेते. आता मी पण थोडंसं चहा वगैरे घेणार, चहा घेते आणि मग झाडझूड करून आवरून घेते. संध्याकाळचं स्वयंपाकात बघते काहीतरी करते, एखादी रेसिपी जर केली तर तुमच्यासोबत नक्की ट्राय करेन, असं आहे. तर चला आता पटकन मी हे सर्व ठेवून घेते. आणि तुम्हाला जास्त म्हणजे स्ट्रीट शॉपिंग बघा ना, हे क्लचर तर तुम्ही बा घेणार ना मॉलमध्ये वगैरे तर साठ सत्तर शंभरपर्यंत भेटतील, तर हे मला फक्त तीस तीस रुपयाला भेटले आणि क्वालिटी इतकी जबरदस्त आहे ना, मस्त आहे क्वालिटी. तर हे तीस तीसला मला भेटलेले आहे आणि खूप भारी बघा क्वालिटी एकच नंबर आहे. मग स्ट्रीट शॉपिंगचा कधी कधी हा पण फायदा होतो. स्ट्रीट शॉपिंग आपल्याला कधी कधी वाटतं अरे स्ट्रीट शॉपिंग काय नाही का, असं स्वस्त वगैरे राहता वस्तू हे ते असतात, तर पण नाही, कधी कधी त्या स्ट्रीट शॉपिंगमध्ये पण आपल्याला खूप छान वस्तू भेटतात ज्या की आपल्याला मॉलमध्ये सुद्धा पण भेटत नाही. तर मग ह्या अशा वस्तू मग स्ट्रीट शॉपिंगमध्येच मला आवडता घ्यायला आणि मी खूप स्ट्रीट शॉपिंग करते, मला फार आवडते. तर खूप वेगवेगळ्या वस्तू पाहायला पण भेटतात आणि जे मॉलमध्ये पण भेटत नाही अशा वस्तू आपल्याला स्ट्रीट शॉपिंगलाच भेटतात. तर मला आवडतात, मग मी भरपूर खरेदी करत असते स्ट्रीट शॉपिंग. तर असं आहे. चला आता मी मस्त चहा घेते, मस्त छान. सकाळी गवारची भाजी बनवली होती, मस्त गावरानी गवारची भाजी चपाती खूप टेस्टी होती मस्त. तर चला आता मी हां अजून मला ना परत सेफ्टी डोअर बसवायचा आहे, त्याचं पण आता चालू आहे माझं, कारण की सेफ्टी डोअर बसवणं इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे ते पण बसवायचं. त्याचं आता फोन वगैरे करते मी, त्यांना बोलवते माप बीप घ्यायला, ते सर्व करायचं आहे मला. तर तुम्हाला बसवेन आणि ते नक्की तुम्हाला सुद्धा दाखवेन मी कसं बसवणार आहे ते. तर चला आता हे सर्व ठेवून घेते मी. पहिले माझं हे अँकलचं असं होतं हे एक, तर ते पण राहू दिलं. हे सर्व असं आहे छोट्या छोट्या गोष्टी आणि लागतातच आपल्याला ह्या गोष्टी, मुलींना तर खूप लागतात असं. आणि मला फार आवडतं वेगवेगळ्या कलेक्शन करायला. मला इयरिंग्सचं कलेक्शन, वेगवेगळ्या सँडलचं कलेक्शन. आणि मागं ना मी तुम्हाला सँडल पण घेतली, इतकी छान घेतली ना सँडल, ती तुम्हाला दाखवायची, तुम्हाला थांबा मी दाखवते लगेच. तर माझी ना न्यू सँडल आहे, म्हणजे फंक्शन वगैरे नाही वेअर करू शकतो ती सँडल, तर मला खूप आवडली ती खूप. आणि तुम्हाला आज मी ती दाखवते. बाकीचं मी सँडलचं कलेक्शन दाखवेलच नंतर माझ्या. मला सँडलचं कलेक्शन खूप आवडतं. तर ही माझी न्यू चप्पल आहे, अशी सॉरी उलटी दाखवली. तर ही आहे माझी न्यू चप्पल. तर खूप छान वाटते ही, मस्त स्टोन आणि ना ही नाईटला खूप छान ॲक्च्युली वाटते. हे स्टोन आहे ना खूप चमकतात आणि खूप छान असते, गोल्डन आहे ही मस्त छान. आणि वेअर केली ना मी तुम्हाला नक्की दाखवेल. तर खूप छान आहे ही सँडल, चप्पल सॉरी, तशी आहे ही. तर माय फेवरेट. तिला ना मी कधीतरी वेअर करेन, तुम तुमच्यासोबत शेअर करेलच असं. आता मी ठेवून देते. आणि मी चपलासुद्धा खूप छान ठेवते बरं का, अगदी व्यवस्थित. आणि चप्पल आहे ना कधी पण हे बघा असं प्लास्टिकच्या जर याच्यात ठेवलं ना पॉलिथिनमध्ये, मी लहानपणापासूनच मला सँडल वगैरेचं खूप शौक होतं, म्हणजे मी खूप हिल्स घालायची आधी पण. तर खूप वेळेस माझ्या पप्पा मम्मीकडनं मामाकडनं घेऊन मागायची हिलचे सँडल आणि खूप आवड होती मला. आणि मी ना नेहमी असं पॅकिंग करून ठेवत असते चपलांना आणि खूप व्यवस्थित ठेवते. माझ्या खूप जुन्या पुराण्या चपला राहतात, टिकतात, खूप जास्त टिकतात आणि असं मस्त पॅक करून असं बॉक्सेसमध्ये ठेवत असते. तर चला मी आता चहा वगैरे घेते आणि चहा झाल्यानंतर मग थोडंसं घरातली क्लिनिंग वगैरे आहे ना ती करून घेणार आहे आणि मस्त ब्लॅक टी एन्जॉय करते. आणि गावाकडे काय झालं, माझं रुटीनच बिघडलं. दुधाचा चहा घेत होती तर ते दुधाचा चहा चांगला नसतो शरीरासाठी आणि मला तर डॉक्टरनी नाहीच सांगितलं, कॉफी ब्लॅक टी सांगितलेलं आहे फक्त. पण तरीही मी मी चहा घेत होते आता एवढे दिवस, तर त्याचा त्रास होईलच. आणि मला ना काय होतं पोटात एक साईडला दुखायचं मागं बरंचसं. मी सोनोग्राफीसुद्धा केलेली होती, तर डॉक्टर बोलले पाणी पाणी खूप जास्त प्यायचं आणि चहा टाळायचा, फक्त ब्लॅक टी आणि कॉफी प्यायची, ती पण कमी, दोन दिवसातून दोन दोन कप ठीक आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. तरी पण मग आता हे प्रमाण खूप बिघडलं. मग मला काय होतं, एक साईडने त्रास होतो, मग मला ना अजिबात म्हणजे ना काम पण होणार नाही, इतका त्रास व्हायला लागतो. तर आता पाणी परत जास्त सुरू करणार आहे मी, कारण की मग परत आपल्याला त्रास झाला तर परत मग बाकीच्या गोष्टी, मुलांचं आवरणार कसं, सर्व गोष्टी खूप येतात आपल्यासमोर. लेडीजला तर खूपच असतं, स्वयंपाक राहावं, मुलांचं आवरणार राहावं, खूप असतात. तर असं आहे, चला मी आता माझी कॉफी एन्जॉय करते, नंतर मग बाकी आवरते.